शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिलांकडून मोदींना सिंदूर पाठवून निषेध. भारत पाक सामना विरोधात मिरजेत माझा कुंकू माझा देश आंदोलन. भारत विरुद्ध पाकिस्तान होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सांगली व मिरज शहरात जोरदार आंदोलन करण्यात आले. माझा कुंकू माझा देश या घोषवाक्याखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात निषेध व्यक्त करून त्यांना सिंदूर पाठवून तीव्र नाराजी दर्शवली.
शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही आज माझा कुंकू माझं सेंदूर आणि माझा देश असं मी ह्याचे आंदोलन करत आहे. पहलगाममध्ये आमच्या पुरुषांना घुसून घुसून मारलं त्यांनी. मारत असताना आमच्या महिलांचा अश्रू सुद्धा अजून पुसले नव्हते, सेंदूर पुसला गेला तरी सुद्धा यांनी मोदी सरकार पाकिस्तान बरोबर क्रिकेट मॅच खेळतात आणि आमच्या महिलांचा सेंदूर पुसला. हे आम्ही त्यांना घुसून आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. मोदी सरकारनं असं सेंदूर हे नाव देऊन आमच्या महिलांच्या कुंकवाचा अपमान केलेला आहे. तरी आम्ही त्या शिवसेनेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करून यांचा निषेध करत आहे. तर हे पाकिस्तानच्या मॅचला आमचा विरोध आहे.
हल्ल्यामध्ये ज्या आपल्या भारतवासी आहेत त्यांच्यावर पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्वत्र आंदोलन होत आहे. तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेतोय आणि आपल्या भारत देशाचा जो गांडू पंतप्रधान आहे, जो पाकिस्तानची बिर्याणी खातो आणि पाकिस्तानबरोबर हात मिळवणी करतो, त्या लोकांचं इथं आपल्या महिलांचा सिंदूर पुसला गेला, त्या अतिरेक्यांना अद्याप या भाजपवाल्यांनी पकडलेलं नाही. त्या अतिरेकी आत्ता कुठं आहेत ते कुणाला माहीत नाही. त्या अतिरेक्यांच्या बंदुका सापडून त्याच्यावर काय फिंगरप्रिंट आहेत ते सापडलेले नाहीत. असे बरेचसेच मुद्दे असताना हा नरेंद्र मोदी पाकिस्तानसोबत भारताची मॅच खेळवतोय. तर ह्या मॅचला शिवसेना सांगली जिल्ह्याकडून कडाडून आमचा विरोध आहे आणि ह्या नरेंद्र मोदीला पंतप्रधानांच्या खुर्चीवर बसायला कोणताही अधिकार नाही. तर त्यांनी ती खुर्ची सोडावी. आमच्या आया बहिणीचं जे सिंदूर पुसलंय त्याचा बदला त्यांनी पहिला घ्यावा. जर पाकिस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला होता आणि त्या ऑपरेशनचं नाव सिंदूर दिलं होतं, अहो सिंदूर तुम्ही आंदोलनाचं नाव ऑपरेशन देताच कसं? आमच्या आया बहिणीचं सिंदूर पुसलेलं आहे तर तुम्ही सिंदूर आंदोलन तर द्यायला नसायला पाहिजे होतं. आम्ही त्याचा विरोध करतो आणि त्यांनी पुन्हा ही भारत पाकिस्तानची मॅच आहे ती थांबवावी असा आमचा कडाडून विरोध आहे. नसेल तर पाकिस्तानवर त्यांनी हल्ला चढवून ते पाकिस्तानचे 2-4 तुकडे करावेत. या ठिकाणी एवढं मी सांगून भाजप सरकारचा आणि भारत पाकिस्तान मॅचचा मी तीव्र शब्दात निषेध करत आहे.
सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, महिला आघाडीच्या सुजाता इंगळे, शाकिरा जमादार, हेमा कदम, सरोजिनी माळी, सुनंदा कदम, स्नेहल माळी, ज्योती केंगार, मरीन पठाण, समीना पठाण, समीना हवलदार आदीसह मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. पुरुष पदाधिकारी, शिवसैनिक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज शहरातील आंदोलनावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य पोस्टर उभे करून घोषणाबाजी करण्यात आली.
महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. पाकिस्तान विरुद्धचा सामना रद्द करण्याची मागणी करून आंदोलनकर्त्यांनी भारत सरकारने जनतेच्या भावना लक्षात घ्याव्यात अशी जोरदार हाक दिली.